आज बालीमधून निघण्याची वेळ आली दुसऱ्या देशात जाण्यासाठी, कारण विजा संपायला आला, उद्या विजा संपेल. आता प्रश्न असा आहे की तिकीट अजून आलेलं, तिकीट मिळालं आहे थर्ड पार्टीकडून, पण एअरलाईनकडून जे कन्फर्मेशन होतं ना माझं लगेज जास्त आहे, तर मला अगोदर प्रीपेड लगेज त्याचे पैसे भरून करा केले तर कमी खर्चामध्ये पडतं. आणि जर तुम्ही नंतर पैसे एअरपोर्टवरती जाऊन भरतात ना, तर ऑलमोस्ट कधी कधी त्याचे चार्जेस डबलसुद्धा घेतात आणि तुम्हाला माहिती पण नसतात की किती चार्जेस आहेत. तो पण एक इश्यू आहे. कधी कधी त्यांच्या करन्सीमध्ये सुद्धा काही जण, जसं लाओसमध्ये फक्त त्यांचे लाओस कीप घेत नाहीत, डॉलर घेतात. तर म्हणून बोललो की अगोदर पण रात्रीपासून ट्राय करतोय, बारा तास बारा तासाच्या अगोदर चेक इन म्हणतात. आज दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाची फ्लाईट आहे, मग रात्री बारा पंचेचाळीसच्या नंतर मी चेक इन करतो कंटिन्यू तीन वाजेपर्यंत. तीनच्या नंतर मग गिवअप केला आणि झोपून घेतलं, म्हटलं झोपूया सकाळी बघूया. आता सकाळी सात वाजता उठलो, बघतोय तर काय नाही, तर मेल मेल करतोय. तर हे सांगतोय का तुम्ही पण कधी थर्ड पार्टीच वापर करू, रेट कमी भेटतोय म्हणून तिकीट बुकिंग करताय ना, तर एक गोष्ट एकदम लक्षात ठेवा महत्त्वाची, ती म्हणजे ज्या एअरलाईनचं तिकीट आहे, ज्या थर्ड पार्टीकडून घेत आहे, तर थर्ड पार्टीला पण विचारा आणि जिथून जी एअरलाईन आहे तिच्या वेबसाईटवरती जाऊन तिथूनसुद्धा तुमचं बुकिंग मॅनेज करून ठेवा किंवा तिथून तिकीट डाउनलोड करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक कन्फर्म होईल की तुमची इन्फॉर्मेशन त्या एअरलाईनकडे सेव्ह आहे, म्हणजे तिकीटचा रेफरन्स आहे. नाहीतर हे आता जसं माझं झालं आहे तसं होऊन जाईल. आता माझ्याकडे अजून टाईम आहे आणि ऑलमोस्ट त्यांनी चार मेल झालेले आहेत, त्यामुळे थोडी होप आहे की ते भेटेल, पण तुम्ही फ्युचरमध्ये लक्षात ठेवा. साडेआठ झालेत, गेलेलो धुवायला. काय आता जिथे जातोय ना तिकडे कपडे धुवायला महाग आहे, म्हटलं कपडे धुवून ठेवूया, तर झालेले आहेत एकदम टायमावर. सिक्युरिटी चेक इन सर्व झालं आहे. प्रॉब्लेम हा झालेला जे मी तुम्हाला अगोदर सांगितलं, त्यांचा रिप्लाय आत्ता मगाशी एक दहा मिनटाच्या अगोदर आला की प्रत्येक के जीला एक लाख पन्नास हजार इकडचे इंडोनेशियन रुपीज घेतात आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा माझं पंधरा के जी एक्स्ट्रा होतं आणि पंधरा के जीचे त्यांनी टू मिलियन समथिंग अराउंड सांगितले. हे बघा सिंगापूर एअरलाईन्स आले. <coughs> तर <coughs> सर सर्व कपडे वगैरे काढून याच्यामध्ये पण एक बॅग काढली मी आणि तिथे सुद्धा थोडे काढावेच लागले आणि त्याच्याने त्यांनी नऊ हजार नऊ लाखावरती मांडवली केली. नऊ लाख म्हणजे किती होतात, चार हजार समथिंग होतात, चार हजार पाचशे समथिंग. तर तेवढे पैसे कटिंग झाले. मोठं लेसन भेटलं आहे. <coughs> तिकीट ॲक्च्युली मी लास्ट मोमेंटला बुक केलं ना, म्हणून हा प्रॉब्लेम झाला. जर मी अगोदर बुक केला असतं तर सर्व झालं असतं. आणि हे एअरलाईन आहे, बातिक एअर. एअरलाईनचा सपोर्ट एकदम बकवास आहे, पण जो तिथे काय म्हणतात क्रू होते, जे बोर्डिंग पास वगैरे देतात, ते बेस्ट होतं. इमिग्रेशन वगैरे काही एवढं टेन्शन नव्हतं. फक्त लगेजचंच आता पुन्हा एक टेन्शन हे आहे की ह्या लगेजबद्दल काय विचारलं तर पुन्हा प्रॉब्लेम आहे.